दोन महिन्यापूर्वी इंद्रायणी नदी पात्रामध्ये भराव टाकला आणि बंगले बांधले म्हणून छत्तीस बंगले पाडले, आठवत असेल तुम्हाला कदाचित. सुप्रीम कोर्टाने आदेश दिला, एन जी टीने नॅशनल ग्रीन ट्रिब्युनलने आदेश दिला, त्याच्यामुळे छत्तीस बंगले भुईसपाट झाले. अक्षरशः पाच पन्नास कोटीची राख रांगोळी झाली. लोकांची चूक होती तितकीच प्रशासनाचीही चूक होती, हे लोकांना सगळं ज्ञात आहे. माध्यमांनी त्यावेळेस प्रशासनाला जाब विचारला की ही बांधकामं होतानाच तुम्ही रोखली का नाही? बांधकामं होण्यापूर्वीच जर रोखली असती तर इतक्या मोठ्या प्रमाणात कारवाई करायची वेळ आली नसती. प्रशासन अद्यापर्यंत त्यावरती उत्तर देऊ शकलेलं नाही. तिथल्या नागरिकांनी त्यावेळेस सांगितलं होतं की आमच्याकडून लाख लाख दोन दोन लाख रुपये शिरसाट नावाच्या महापालिकेच्या बीट निरीक्षकाने घेतले आणि आम्हाला सांगितलं काही निश्चिंत, काही काळजी करू नका. तिथल्या राज्यकर्त्यांनी सांगितलं बिनधास्त बांधा. भराव असताना तिथं बांधकामं केली. नंतर एक जण तिथला प्लॉटधारक कोणीतरी आहे तो कोर्टात गेला. कोर्टातून एन जी टीमध्ये एन जी टीने ते सगळे बंगले भुईसपाट करायचे आदेश दिले, कारण नदी पात्रात होते म्हणून. आणि नंतर सुप्रीम कोर्टात ती केस गेली. सुप्रीम कोर्टाने सुद्धा ते बंगले पाडायचे आदेश दिले. महापालिकेने कोर्टाच्या आदेशाप्रमाणे कारवाई केली. त्यामुळे महापालिकेला थेट आपण हे करू शकत नाही, कोर्टाच्या आदेशाचं त्यांनी पालन पालन केलं. पिंपरी चिंचवडकरांचा त्यावेळेस महापालिका प्रशासनाला जाहीर सवाल होता, माध्यमांनी सवाल विचारला होता, अरे तुम्ही ही कारवाई सगळे बंगले झाल्यावरती पाडताय, आधीच का नाही तुम्ही थांबवली? अद्यापर्यंत त्याचं उत्तर नाही. आजही तीच परिस्थिती कायम आहे. महापालिका प्रशासनाला, आयुक्तांना प्रामुख्याने ज्यावेळेस या संदर्भामध्ये जा विचारला होता इंद्रायणीच्या प्रकरणामध्ये, तर जो कोणी पक पैसे घेणारा तुमचा बीट निरीक्षक आहे त्याला आम्ही सस्पेंड करू, त्याच्यावर कारवाई करू. अद्यापर्यंत कुठलीही कारवाई झाली नाही. त्यावेळेस तो माध्यमांचा दबाव होता म्हणून आयुक्त बोलले. माध्यमांचा दबाव होता म्हणून महापालिका आयुक्तांनी त्यावेळेस सांगितलं की अशा प्रकारे नदी पात्रामध्ये जी जी बांधकामं असतील ती सगळे मी पाडणार, त्याच्यावर कारवाई करणार. सगळा फुसकाबार. दोन महिन्यामध्ये आयुक्तांनी फक्त नोटिसा काढल्या, यावर काही केलं नाही. कारण का तर आयुक्तांच्या अंगलट आलं होतं म्हणून आयुक्तांनी त्यांचा बचाव करण्यासाठी सांगितलं होतं की अशा प्रकारे पवना इंद्रायणी मुळा नदी पात्राच्या दरम्यान जी बांधकामं असतील त्यांच्यावर तुम्ही कारवाई करणार. नोटीस काढली, दोन महिने झाले, अद्यापर्यंत आयुक्त काही करू शकले नाही. त्याच्यामुळं आयुक्त काय कार्यपद्धती आहे ते तुम्ही लक्षात घ्या. आता मी इथे जाणीवपूर्वक काळेवाडीला आलेलो आहे. पवनानगर म्हणून हा परिसर आहे काळेवाडीचा. म्हणजे काळेवाडा ज्योतिबा उद्यान जे आहे, ज्योतिबा उद्यानापासून नदीच्या किनाऱ्याने बरोबर आलो आपण की पवनानगरमधून आहे. शंभर टक्के पवनानगर बेकायदा आहे. जवळजवळ तिथे मला वाटतं पाच एक हजार बांधकाम आहेत. या सगळ्या बांधकामांवरती आता महापालिकेच्या ज्योतिबा उद्यानाचं एक्सटेन्शन आरक्षण त्याच्यावर पडलेलं आहे. मग ती बांधकामं सगळे त्यांच्यावरती टांगती तलवार आहे, त्यांच्यावर बुलडोजर चालणार आहे. पण त्याहीपेक्षा आणखीन गंभीर मुद्दा, नदी पात्राच्या शेजारीच मी जिथे उभा आहे आता, माझ्यापासून इथे मागं वीस फुटावरती नदी वाहते, भरून वाहते आणि या नदीच्या ठिकाणी भराव टाकून प्रचंड मोठ्या प्रमाणावरती, मला वाटतं साधारण अडीच तीन एकरावरती प्लॉटिंग झालेलं आहे. बेसपैकी प्लॉटिंग झालेलं आहे आणि तिथे बोर्ड लावलेला आहे की इथे भूखंड विक्री चालू आहे म्हणून. ब्लू लाईन मध्ये अशा प्रकारे, म्हणजे ब्लू लाईन तिथे अविकसित असते, त्याच्यामध्ये तो ग्रीन बेल्ट असतो, त्याच्यात बांधकाम करता येत नाही, हे महापालिका प्रशासनाला माहिती आहे. तरी सुद्धा जाहीरपणे अशा प्रकारे प्लॉटिंग करून बोर्ड लावून भूखंड विकले जातात. म्हणजे आता इथे सुद्धा लोक भूखंड खरेदी करतील, महापालिकेच्या अधिकाऱ्यांना पैसे खायला घालतील, त्यांचा तोबरा भरला की बांधकामं करतील, राजकारणी त्यांना पाठिंबा देतील, नंतर कोणीतरी कोर्टात गेलं की ती बांधकामं परत भुईसपाट होतील. हे सगळं विशेष सर्कल, दृष्टचक्र आहे. महापालिका प्रशासनाच्या भ्रष्ट कारभारामुळे, नाकर्तेपणामुळे अशा प्रकारे वारंवार तोच तोच प्रसंग उद्भवतो. इंद्रायणी पात्रातली छत्तीस बांधकामं, छत्तीस बंगले पडले, ते लोक आजही ढसाढसा रडतायत. एका महिलेचा व्हिडिओ आपण त्यावेळेस पाहिला असेल की तिने इतके शिव्याशाप दिले, नावं घेऊन शिव्याशाप दिले की कोण जरे म्हणून प्लॉट धारक आहे, त्याला जाहीरपणे तिने सांगितले की तुझा सत्यानाश होईल वगैरे वगैरे वगैरे. महापालिका प्रशासनातल्या त्या अधिकाऱ्याचे सुद्धा तिने जाहीरपणे नामोल्लेख केला होता. अद्यापपर्यंत ऐकतो काही करू शकले नाही. इतकं भ्रष्ट प्रशासन आहे. काळेवाडीच्या या ठिकाणी मी जिथे उभा आहे तिथे माझ्या मागच्या बाजूला तुम्ही जर आलात, मी आता हे तुम्हाला हे सगळं नदीपात्र आहे, नदीपात्र माझ्यापासून वीस ते पंचवीस फुटावरती आहे. नदी भरून वाहते, आता पावसा असल्यामुळे, पावसाळ्यामुळे नदी भरून वाहते. ज्यावेळेस नदीला पूर येतो त्यावेळेस हे संपूर्ण प्लॉटिंग हे पाण्यामध्ये असतं. आता मी जिथे उभा आहे तिथे संपूर्ण भराव टाकला, त्याच्यामुळे मी थोडा उंचावरती उभा आहे. अदरवाईज इथून खाली जवळजवळ दहा ते पंधरा फुटापर्यंत म्हणजे पाण्याच्या लेवलमध्ये हे सगळं प्लॉटिंग आहे. तुम्ही या, मी तुम्हाला हे दाखवतो इकडे. पण अशा प्रकारे महापालिका प्रशासन जर कारभार करणार असेल, दुर्लक्ष करणार असेल तर हे गंभीर आहे. सामान्य लोकांच्या जीवाशी खेळायचं, सामान्य लोकांना नंतर तुम्ही चुकलात, तुम्ही बेकायदा खरेदी केलात वगैरे वगैरे बोलायचं आणि स्वतःच्याच मात्र तुंबड्या भरून घ्यायच्या, असा ह्या भ्रष्ट प्रशासनाचा कारभार आहे. तुम्ही इथे पाहिलं, हे समोर माझ्या समोर हे प्लॉटिंग आहे, तिथे पिवळे खांब लावलेले आहेत. जरा कॅमेरा या बाजूला घ्या असा, म्हणजे लोकांना ही व्याप्ती दिसेल की ही प्लॉटिंग कुठपर्यंत आहे. ज्योतिबा उद्यानाचा जो एक भाग आहे, विस्तारित भाग आहे, त्या विस्तारित भागाच्या कंपाऊंड पर्यंत संपूर्ण प्लॉटिंग आहे. जवळपास माझ्या माहितीप्रमाणे दोन गुंठे तीन गुंठे अशा पद्धतीने इथे जवळपास शंभर एक प्लॉट काढलेले आहेत आणि ह्या प्लॉटिंगची जाहीरपणे विक्री चालू आहे. वीस लाख रुपये, तीस लाख रुपये गुंठ्याप्रमाणे प्लॉट विकतायत आणि महापालिका प्रशासन झोपा काढतंय. म्हणजे या महापालिका प्रशासनाला इथे प्लॉटिंग होताना, ब्लू लाईनमध्ये प्लॉटिंग होताना ते रोखता येत नाही.
बांधकामं होताना पैसे घेऊन गप्प बसतात, नंतर बांधकामं पाडतात. म्हणजे यांचा असला उफराटा कारभार आहे थोडक्यामध्ये. त्याच्यामुळं याच्या बाबतीमध्ये जनतेने बोललं पाहिजेच आता. आणि नुसतं पवनाच्या बाबतीमध्ये ते इंद्रायणीच्या बाबतीमध्ये सुद्धा आहे. इंद्रायणीला जिथं छत्तीस बंगले पाडले त्याच्या पलीकडचा मोई निघोजे हा जो पट्टा आहे तो पी एम आर डी मध्ये, तिथे सुद्धा आता प्रचंड मोठ्या प्रमाणावरती प्लॉटिंग चाललेलं आहे. कोणी लक्ष देत नाही. महापालिकेचा तो एरिया नसल्यामुळे ते पी एम आर डीच्या अंडर येतं, पी एम आर डीचंही दुर्लक्ष आहे. अशा पद्धतीने सामान्य जनतेला नाडण्याची कामं प्रशासन करतं आणि लोकांना नंतर रडायची वेळ येते. लोकांची सुद्धा ह्याच्यामध्ये प्रचंड चूक आहे की हा प्लॉट घेताना, खरेदी करताना आपण त्याचा विचार करायला पाहिजे. हा ब्लू लाईन मध्ये आहे की नाही याची माहिती घ्यायला पाहिजे, त्याचा सर्च रिपोर्ट काढला पाहिजे, त्याचा सातबारा पाहायला पाहिजे, इथे कोणतं आरक्षण आहे की नाही, इथे आपण बांधकाम करू शकतो का, बांधकाम परवानगी मिळू शकते का. जाहीरपणे वारंवार याविषयी आवाहन केलं जातं की अशा प्रकारे प्लॉट खरेदी करू नका, तिथे बांधकाम परवानगी मिळणार नाही, तरी सुद्धा लोक खरेदी करतात आणि चुकतात. आयुष्याची कमाई तिथे घालतात, सोनं नाणं मोडतात, जमीन जुमला विकतात आणि प्लॉट खरेदी करून स्वतःचं घर घर बांधायचं स्वप्न पाहतात. परंतु प्रशासनाच्या नाकर्तेपणामुळे नंतर त्यांच्यावरती रडायची वेळ येते. तुम्ही इथे पाहिलं माझ्या मागे ही संपूर्ण जी वसाहत आहे समोर तुम्हाला दिसते ती ही वसाहत जी आहे ही जो पवनानगरची संपूर्ण वसाहत आहे. एक दोन तीन चार पाच गल्ल्या आहेत. या पाचही गल्ल्या त्यांच्या संपूर्ण ह्याच्यावरती जवळपास सत्तर टक्के गल घरांवरती तिथे ज्योतिबा उद्यानाचं एक्सटेन्शनचं आरक्षण आहे. त्यांचा तसा काहीच दोष नाही, कारण ते जवळपास तीस पस्तीस वर्षापासून लोक हे राहत आहेत. आता त्यांच्या घरावरती आरक्षण टाकले म्हणजे डीपी मध्ये आरक्षण टाकताना कसं टाकावं, कशावर टाकावं याची सुद्धा साधी अक्कल नाही प्रशासनाला. म्हणजे त्याच्यात उपसंचालक असू द्या किंवा कोणी असू द्या. मग अशा प्रकारे हा प्लॉट ताब्यात येणार आहे का, तर कदापि नाही. मग हे तुम्ही आरक्षण टाकलं कसं? तसाच प्रश्न आहे की इंद्रा ह्या पवना नदीच्या पात्रामध्ये इतका प्रचंड भराव टाकून प्लॉटिंग झालेलं आहे, ते वेळीच जर रोखलं तर लोकांची फसवणूक थांबवू शकते. महापालिका प्रशासन अशा प्रकारे सामान्य जनतेला वाचवू शकते, पण ते होताना दिसत नाहीये. म्हणून खास इथे या स्पॉटवरती येऊन हे रिपोर्टिंग करण्याची वेळ आलेली आहे. माझ्या मागे आता तो जेसीबी येतोय, मला वाटतं त्या जेसीबी तुम्ही पाहिला असेल तर त्याचं हेच काम चालू आहे की जो भराव भराव नदीमध्ये ढकलायचा आणि तिथे प्लॉटमध्ये भराव टाकायचा. या पद्धतीने इथे राजरोसपणे कामं चालू आहेत आणि बहुतेक हे राजकीय आणि प्रशासकीय दोघांच्या हातात हात मिळून हे सगळे उद्योग चालतात, कोणी लक्ष देत नाहीये. भोसरीला रेड झोनमध्ये रेड झोनमध्ये जे संरक्षित क्षेत्र आहे भोसरीचं दिघी रेड झोन, त्याच्यामध्ये सुद्धा जो भूखंड संपूर्ण परीघ आतापर्यंत जो संपूर्ण राखून ठेवला होता तिथे बांधकाम करता येत नाही, ते धोकादायक आहे म्हणून, परंतु तिथे सुद्धा राजकारण्यांच्या आशीर्वादाने प्लॉटिंग सुरू आहे. महापालिका प्रशासन बघ्याची भूमिका घेत आहे. इतकंच नाही तर तिथे सुद्धा महापालिका प्रशासन तिथे त्या प्लॉटधारकांना ड्रेनेज, पाणी ती सगळे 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 सुविधा पुरवते, रस्ता ह्याच्यापासून सगळ्या सुविधा पुरवते. म्हणजे या पापामध्ये महापालिका प्रशासन हे तितकंच भागीदार आहे. जन हो जागे व्हा. आणि अशा प्रकारे जर प्रशासन कारभार करत असेल तर त्याला कुठेतरी अंकुश लागला पाहिजे. प्रशासकीय राजवटीमध्ये तीन वर्षामध्ये शहराचं जे वाटोळ झालेलं आहे ना, त्याचा हा अत्यंत उत्तम नमुना आहे. जो छत्तीस बंगले पाडले तो पण, आणि जे हे पुढच्या काळामध्ये होणार आहे ते सुद्धा जाणीवपूर्वक दाखवण्यासाठी, लोकांची फसवणूक होऊ नये यासाठी खास हा एपिसोड केलेला आहे. तुम्हाला हे मागचे जर प्लॉट दिसत असतील तर त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलंच की हे सगळे पोल लावलेले आहेत आणि त्या पोलनुसार सगळे प्लॉट, मोठे मोठे प्लॉट केलेले आहेत. जमीन मालक कोणी असो त्याला त्याची भरपाई मिळायला पाहिजे. ब्लू लाईन मध्ये असेल तर तिथे समजा इथे इथे तिकडचं जर ते उद्यानाचं आरक्षण जर ते इकडे टाकलं असतं तर त्याचा फरक पडला असता, ती घरं वाचली असती आणि ही जमीन जो मालक आहे त्याला त्याची भरपाई मिळाली असती आणि हा प्लॉट सार्वजनिक वापरासाठी खुला झाला असता. पण प्रशासनाला तसं नकोय. प्रशासन नेहमी गुंतागुंतीचा कारभार करतं आणि स्वतःच्या तुंबड्या भरून घेतं. त्याचा हा उत्तम नमुना आहे. तुम्ही ह्याच्यावरती बोललं पाहिजे. मला वाटतं पिंपरी चिंचवडकर हो, अशा विषयावरती तुम्ही जाहीरपणे तुमच्या प्रतिक्रिया द्यायला पाहिजे. हे चूक आहे की बरोबर आहे, चूक कोणाची आहे, प्रशासनाची आहे, राजकारण्यांची आहे की नागरिकांची आहे, याच्यामध्ये जनतेने बोललं पाहिजे. त्याच्यानंतरच मला वाटतं कुठेतरी या प्रशासनावरती अंकुश येईल. धन्यवाद.